करमाळा तालुक्यातील कोर्टी येथे पतीने पत्नीचा गळा दाबून तिची हत्या केली. त्यानंतर त्याने स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. युवराज लक्ष्मण शेरे वय वर्ष 31 आणि रुपाली युवराज शेरे वय वर्ष 25 अशी मृत पती पत्नीची नावं आहेत. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीला चिडचिड करत होता, व्यवस्थित बोलत नव्हता. त्याला कोणता तरी मोठा ताण होता. त्यातूनच त्यानं स्वतः टोकाचं पाऊल उचलत पत्नीचीही हत्या केली आहे. पतीने आपल्या 4.5 वर्षाच्या चिमुकली समोरच पत्नीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर स्वतःलाही संपवलं. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. गुरुवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. यावेळी पोलिसांना महिला मृत अवस्थेत तर पती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. यावरूनच पत्नीचा खून करून पतीने आत्महत्या केली असावी असा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. पती पत्नीच्या मृत्यूबाबत करमाळा पोलीस स्टेशनला आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृत मुलाच्या वडिलांकडून तक्रार दिल्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या घटनेबाबत कोणालाच काही कल्पना नसून नेमकं कारण पोलीस शोधत आहेत. दोघांवर कोर्टी येथे एकाच चितेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. सदरच्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. करमाळा पोलीस या प्रकरणी कसून तपास करत आहेत. मृत युवराज शेरे हा पत्नी, आई, वडील, भाऊ, भाऊजई, लहान मुलीसह कोर्टी येथे हुलगेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती येथे राहत होता. गुरुवारी युवराज आणि त्यांची पत्नी रुपाली दोघे घरी एकटेच होते. घरात कोणीही नसल्याने युवराजने पत्नी रुपालीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर आपल्या हातून होत्याचं नव्हतं झालं याच्या पश्चातापातून युवराजने देखील घरातील अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे.